बातमी पावसाची. मुसळधारेमुळे मुंबई आणि नाशिक या ठिकाणी वाहतूक कोंडी पाहायला मिळतीये. मुंबई नाशिक महामार्गावरती वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मुंबई नाशिक महामार्गावरती मुसळधार पावसामुळे या ठिकाणी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावरती वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. मुसळधार पावसामुळे महामार्गावरती वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुंबईत जाणाऱ्या वाहन चालकांचं या ठिकाणी या गर्दीतून वाट करताना कसरत करावी लागते. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे भिवंडीचे प्रतिनिधी अनिल गजरे यांनी, पाहूयात.
भिवंडी नाशिक हायवेवरती या traffic jam झालेले आहे. संथगतीने पावसामुळे आज भिवंडी नाशिक हायवेवरती traffic jam झालेले आहे. या ट्रॅफिक जामचं कारण म्हणता येईल का, ज्या आटपदरी रोड चालू आहे त्याचं संथगतीने काम चालू आहे. तसेच मुंबईकडे जाणाऱ्या गाड्यांची ट्रॅफिक भरपूर प्रमाणात जाम झालेलं दिसताना दिसत आहे. तर नाशिककडे येणाऱ्या गाड्या संथ गतीने येताना दिसत आहेत. तसेच सकाळपासूनच पाहता गेलं तर ड्रायव्हर लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच नाशिकवरून येणारे जे मुंबईला माल वाहतूक गाड्या असतील त्यांना ट्रॅफिकचा सामना करावा लागत आहे. सदर ही ट्रॅफिक या आटपदरी रोडाच्या संथगती कामामुळे होत आहे अशी नागरिकांची ओळख बघताना पाहायला मिळत आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.